बघा, इयत्ता पाचवी स्काॅलरशीप, विषय इंग्रजी. तर आतापर्यंत आपले सतरा चॅप्टर शिकून पूर्ण झालेले आहेत. आज आपण अठरावा चॅप्टर घेणार आहोत, cardinal numbers and ordinal numbers. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ह्याच्या आधी पण आपलं झालेलं आहे की cardinal, C A R D I N A L, cardinal number म्हणजे संख्यावाचक, म्हणजे डायरेक्ट संख्या one two three four five six seven eight nine ten हंड्रेडपर्यंत. आणि ordinal, O R D I N A L, ordinal number म्हणजे संख्येचा क्रम. पहिला म्हणजे एक नंबर असेल तर आपण एक नंबर म्हणतो का? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. तेच इंग्लिशमध्ये first, second, third, fourth, fifth, six, seven, eight, nine, ten, है की नाही? असं हंड्रेडपर्यंत आहे. तर कार्डिनल म्हणजे काय आणि ऑर्डिनल म्हणजे काय ह्याची बेसिक माहिती आपल्याला झाल्यानंतर ह्या धड्यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे महत्त्वाचं आहे. हां, तर आपण काय करूया, अगोदर ह्याच्यावरचे प्रश्न बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाबा नेमके प्रश्न स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये कसे विचारले जातात. ठीक आहे. तर याच्यातला पहिला प्रश्न मी वाचते, तुम्ही काय करायचं, सगळ्यांनी बोट ठेवायचं आहे. ठेवा बोट. Choose the ordinal number from the given options. पुढील पर्यायातील क्रमवाचक संख्या निवडा. मग क्रमवाचक म्हणजे काय कळलं? ऑर्डिनल म्हणजे आणि कार्डिनल म्हणजे फरक कळला का दोन्हीतला तुम्हाला? तरच तुम्हाला प्रश्नाचा अर्थ समजेल. काय ओळखायला सांगितले श्रुती? काय ओळखायला सांगितले पर्यायामधून? क्रमवाचक म्हणजेच ordinal number. Four, nineteen, eight, fifty one. मग ज्या आता सो त्याच्यातली एक साधी तुम्हाला टॅक्टर सांगते मी की क्रमवाचक आणि संख्यावाचक. तर जे क्रमवाचक असतं ना त्याच्या स्पेलिंगमध्ये टी एच असतं शेवटी. काय असतं? शक्यतो शक्यतो काय असतं? T H. Eight, seventh, ninth, tenth, म्हणजे शेवटी काय येते स्पेलिंगमध्ये? T H. म्हणजे हे लक्षात ठेवायचं, जर स्पेलिंगमध्ये शेवटी टी एच असेल, विराट लक्ष दे त्याच्या गाईडमध्ये बघ, टी एच असेल तर तो शक्यतो काय असतो? Ordinal number. मग या पर्यायामध्ये एट्थ हा ऑर्डिनल नंबर आहे म्हणून पर्याय क्रमांक तीनला गोल केलेला आहे. Four a four nineteen fifteen fifty one हे काय आहेत? कसले आहेत? कार्डिनल. कसले आहेत ते? कार्डिनल. आपल्याला काय ओळखाय सांगितलं होतं? ऑर्डिनल. ऑर्डिनल म्हणजे क्रमवाचक, हे लक्षात ठेवा. तर आता दुसरा क्वेश्चन मी वाचते, तुम्ही लक्ष द्या.
Which of the given cardinal number is incorrect? पुढीलपैकी कोणता संख्यावाचक शब्द चुकीचा आहे? चुकीचा विचारलाय का बरोबर विचारलंय? Ninety, nine, sixty, forty. मग काय चुकलं रे नाईन्टीमध्ये? स्पेलिंग चुकलंय. नाईन्टीचं स्पेलिंग काय आहे मग? आणि त्यांनी काय दिलंय? हा, म्हणजे तुम्ही म्हणाल मॅडम काय एवढं सोपा तर धडा आहे, आम्हाला सगळं येते की ह्याच्यातलं वन टू हंड्रेडचे स्पेलिंग. पण स्पेलिंग नुसते वरवर पाठ असून पा फायदा आहे का? म्हणजे एक ना एक अक्षर तुम्हाला स्पेलिंगचं पाठ पाहिजे. तिसरा क्वेश्चन बघा आता. Choose the correct option choose the correct option for number of drops in the picture. दिलेल्या पर्यायातून चित्रातील थेंबांची योग्य संख्या निवडा. मग आधी त्याआधी तुम्हाला थेंब मोजले पाहिजेत. ते मोजा मग थेंब किती आहेत, ड्रॉप्स मोजा ते किती आहेत. इंग्लिशमध्ये मोजा पटपट पटपट.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen.
Seventeen. मग आता मला सांगा पर्याय जे आहेत बस, सेवन्टीन, फिफ्टीन, सिक्स्टीन, थर्टीन. म्हणजे आपल्याला वन टू हंड्रेडचे स्पेलिंग माहिती आहेत, वन टू हंड्रेड माहिती आहे. पण प्रश्न कसा विचारलाय, पर्याय कुठला आहे, त्या पर्यायामध्ये स्पेलिंग चुकीचं आहे का, इतकं बारकाईने तुम्हाला बघायचंय. नुसतं वरवर गोल रंगवायचे नाहीत. मग आता दिलेल्या पर्यायांमधला कुठला पर्याय बरोबर वाटतोय? पहिला. म्हणून पर्याय क्रमांक एकला गोल केलेला आहे. आता चौथा क्वेश्चन बघा. Select the option that is not an ordinal number. म्हणजे काय, तर पुढीलपैकी क्रमवाचक संख्या नसलेला. आता जर इथं तुम्ही नुसतं क्रमवाचक वाचलं, डायरेक्ट क्रमवाचक संख्या निवडली आणि पर्याय रंगवला तर काय होईल रे? मग त्यांनी प्रश्नात काय दिलंय? क्रमवाचक नसलेला हा शब्द महत्वाचा आहे, तेव्हा तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. म्हणून मी सांगत असते प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा, मगच पर्यायाला हात घालायचा. मग क्रमवाचक नसलेलं third, thirty, fifth, twenty first, बरोबर का? थर्टी हा जो शब्द आहे तो आहे कार्डिनल. काय आहे?
आणि आपल्याला कुठला शब्द विचारलाय? कार्डिनलच ना, क्रमवाचक नसलेला म्हणजेच ऑर्डि ऑर्डिनल नाही. कुठला शब्द विचारलाय? कार्डिनल. क्रमवाचक नसलेला म्हणजेच कुठला? कार्डिनल. संख्यावाचक शब्द आपल्याला त्या पर्यायातून निवडायचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोनला गोल केलेला आहे. पाचवा क्वेश्चन बघा. Select the correct option for the number name of three hundred sixty five. Three hundred sixty five म्हणजे तीनशे पासष्ट या संख्येकरता शब्दात लिहिलेली योग्य संख्या दिलेल्या पर्यायातून निवडा. म्हणजे बघा, आपल्याला हंड्रेडपर्यंतचे स्पेलिंग पाठ पाहिजेत असं नाही, आपल्याला वन लॅकपर्यंतच्या संख्या इंग्लिशमध्ये लिहिता येतात आणि त्याच्यावर पण प्रश्न विचारलेत. थ्री हंड्रेड सिक्स्टी फाईव्ह म्हणजे कशाचं स्पेलिंग पाठ पाहिजे? हंड्रेडचं स्पेलिंग पाठ पाहिजे ना. Three hundred sixty five. मग चार चारही पर्यायांमध्ये बघा, थ्री हंड्रेड सिक्स्टी फाईव्हचं स्पेलिंग कशात बरोबर दिले, कुठल्या पर्यायात बरोबर दिले? थ्री हंड्रेड सिक्स्टी फाईव्ह. दुसऱ्यात पण आहे three hundred and sixty five, three six five, three hundred sixty five.
Three hundred and sixty five.
बरोबर का? पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे, म्हणून दोनला गोल केलेला आहे. समजलं का ह्या धड्यावर कशा प्रकारचे प्रश्न आहेत? नुस नुसते वन टू हंड्रेडचे स्पेलिंग येऊन फायदा आहे का? नाही. आपल्याला ऑर्डिनल नंबर कळले पाहिजेत, कार्डिनल नंबर कळले पाहिजेत, है की नाही? आपल्याला हंड्रेडपर्यंतच्या संख्या म्हणजे one hundred, two hundred, three hundred, पार अगदी थाउजंडपर्यंतच्या संख्या आपल्याला लिहिता आल्या पाहिजेत, ओळखता आल्या पाहिजेत, है ना? हे इतकं महत्त्वाचं आहे. धडा सोपा वाटत असला तरी प्रश्न तुम्हाला फिरवून विचारले जातात, बरोबर का आदर्श? मग सराव करण्यासाठी बघा सगळ्यांनी आता तुम्ही पेज नंबर सिक्स्टी सेवन काढा. Sixty seven, sixty sorry seventy seven, seventy eight या दोन पानांवर तुम्हाला एक्स्ट्रा सराव करण्यासाठी प्रश्न दिलेले आहेत. ते तुम्ही जास्तीत जास्त घरी सराव करायचा आहे आणि न येणारे प्रश्न मला उद्या येऊन विचारायचे आहेत. मला कळतेच कुणी अभ्यास केला आणि कुणी नाही केलाय ते. ज्याला शंका आल्या त्यांनी अभ्यास केलाय घरी. ठीक आहे.